नमस्कार, Tarun Maharashtra न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मराठवाड्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या अं, अतिवृष्टीमध्ये सहा लाख हेक्टरपेक्षा जास्त अं, शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. कुठे जमीन वाहून गेली होती तर कुठं अं, पूर्ण शेतामध्ये पाणी साचलं होतं. अशा वेळेस शेतकऱ्यांची ही दिवाळी काळी दिवाळी जाईल का असं सर्वांनाच वाटत होतं. परंतु अं, छत्रपती संभाजीनगरचे जे जिल्हाधिकारी आहेत दिलीप स्वामी सर यांनी अं, शेतकऱ्यांची दिवाळी काही अंशी अं, उजळत आणलेली आहे आणि त्यांनी काही शेतकऱ्यांना अं, काही संसार उपयोगी किंवा जीवनावश्यक जे वस्तू आहे किंवा अं, किराणा किट आहे त्याचं वाटप केलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत कशा पद्धतीनं आणि किती शेतकऱ्यांना त्यांनी दिवाळीची ही भेट दिलेली आहे. कारण की अद्यापही आपल्याला असं जाणवतं की या अगोदर असा उपक्रम कोणत्याच जिल्हाधिकारी किंवा कोणत्याच अधिकाऱ्यांनी घेतला नाहीये की स्वतः त्यांच्या अं, दारासमोर जाऊन किंवा त्यांच्या घरी जाऊन अशा किटचं वाटप केलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अं, काय सांगाल सर, अं, एकीकडे आपण पाहत आहात की अं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण असो, सिल्लोड असो किंवा कन्नड असो किंवा आपलं अं, जवळचं छत्रपती संभाजीनगर जिल्हा असो, यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि सहा लाखापेक्षा जास्त जे आहे तर पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशा वेळेस आपण जी मदत केली त्यावेळेस काय वाटतं आपल्याला?
हा जो उपक्रम होता महसूल सेवा पंधरवडा अंतर्गत आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम घ्यायचा होता. त्यामध्ये आम्ही इतर उपक्रमापेक्षा ज्या कुटुंबात शेतकऱ्याने आत्महत्या केली त्या कुटुंबाला उभारी देण्यासाठी म्हणून आम्ही एक शासकीय पातळीवर या सर्व कुटुंबाचा, म्हणजे या वर्षी झालेल्या शेतकरी आत्महत्या आणि मागच्या वर्षीच्या झालेल्या, कारण त्याच्या अगोदर ज्या आत्महत्या झाल्या दुर्दैवाने ते कुटुंब आता सावरलेलं होतं, म्हणून आम्ही या वर्षी आणि मागच्या वर्षीच्या कुटुंबावर लक्ष केंद्रित केलं. असे दोनशे सत्तेचाळीस कुटुंबाचं आम्ही सर्वेक्षण करून कुठल्या ना कुठल्या शासकीय योजनेचा त्यांना लाभ दिलेला आहे, ज्या योजनेमध्ये ते पात्र होत होते त्यांना आम्ही लाभ दिला. ही प्रक्रिया आमच्या जवळजवळ एक सव्वा महिना चाललेली होती आणि हा लाभ सगळा दिल्यानंतर नेमकं त्यावेळेस अतिवृष्टी सुरू झाली आणि नंतर समोर दिवाळी होती, म्हणून आम्ही एक एक हात मदतीचा म्हणून त्यांना दिवाळी त्या कुटुंबासोबत साजरी करण्यासाठी आम्ही आमच्या स्तरावर आमच्याकडून निधी घेऊन, म्हणजे शासनाचा किंवा कुठला निधी न वापरता आम्ही एक दोन एन जी ओना सोबत घेतली. मराठवा मराठवाडा सेवा विकास संस्था म्हणून आहे, कृष्णेश्वर मंदिर आहे, यांना विचारणा केली आणि आमचे निवासी उपजिल्हाधिकारी, आमचे एस डी एम, आम्ही सर्वांनी बसून निर्णय घेतला की आपल्या वतीनं आपण किट देऊ आणि त्यासाठी या आत्महत्याग्रस्त कुटुंबासोबत दिवाळी साजरी करायची म्हणजे फक्त एक मिठाईचा बॉक्स देऊन साजरं नाही करायचं, तर त्यांना या दिवाळीसाठी लागणारं ए टू झेड जे साहित्य असतं, हे कुटुंब प्रमुख म्हणून बाहेर जाताना काय काय वस्तू आणतो त्याची आम्ही यादी बनवली. अशी जवळजवळ अठ्ठावीस वस्तूची यादी झाली आणि ह्या अठ्ठावीस वस्तूची किट एका कुटुंबाला जेवढं लागतंय तेवढी बनवायचं म्हणलं तर जवळजवळ पंचेचाळीस किलोची ती किट झाली आणि सात हजार रुपये त्याची किंमत होत होती.
मग ह्या सर्व दोनशे सत्तेचाळीस कुटुंबाला ही किट द्यायची म्हणलं तर बारा लाख रुपये आम्हाला लागत होते. तर आम्ही ह्या एन जी ओकडून काही निधी, आमचा स्वतःचा काही निधी त्याच्यामध्ये घातला. सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत केली आणि आमच्या वतीनं ह्या कुटुंबाला एक दिवाळीची भेट म्हणून, त्यांचा भाऊ म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून आम्ही ती वाटप केली आणि ह्या सर्व कुटुंबाला आम्ही सन्मानानं बोलावलं. आमच्यातर्फे गाड्या आम्ही पाठवल्या, आमच्या कर्मचाऱ्याला जबाबदारी दिली आणि जिल्हा स्तरावर बोलून ह्या लोकांना येण्या जाण्याचा त्रास नको म्हणून आम्ही सिल्लोड, कन्नड, लासूर आणि छत्रपती संभाजीनगर या मुख्यालयामध्ये आम्ही याचं वाटप केलं. अतिशय आनंद त्या कुटुंबांना झाला आणि त्यांना आम्ही ताणतणाव मुक्तीवर सुद्धा व्याख्यान मी दिलं आणि तुम्ही खचून जाऊ नका, संकट हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असतो आणि या सगळ्या संकटामध्ये अतिवृष्टीचं संकट असेल किंवा आत्महत्याचं संकट असेल, यामध्ये शासन तुमच्या सोबतीला आहे. अधिकारी म्हणून आम्ही तुमच्या सोबतीला आहोत, शासन तुमच्या सोबतीला आहे, लोकप्रतिनिधी सोबतीला आहेत. तुम्ही खचून जाऊ नका, आनंदानं दिवाळी साजरी करा, हा संदेश आम्ही त्यांना दिला आणि ह्या सर्वांनी निश्चितपणे दिवाळी अतिशय आनंदाने साजरी केली, हेच आमचं यश आहे.
हा सर, नेमकं आपल्याला ही संकल्पना सुचली कशी की त्यांच्या दारी जावं, त्यांना द्यावं किंवा त्यांच्या दारी गेल्याच्या नंतर आपल्याला काय त्या ठिकाणचं चित्र जाणवलं, कसं वाटलं आपल्याला त्यावेळेस?
गणपती उत्सवाच्या वेळेस जिल्हाधिकारी शासकीय निवासस्थानावर विविध मान्यवरांना जेवणासाठी बोलवण्याची प्रथा आहे. मी पण गणपती उत्सवामध्ये अनेक लोकांना जेवणासाठी, प्रसादासाठी निमंत्रित केलं होतं. त्यावेळेस मी जिल्ह्यातील पन्नास कुटुंबांना ज्यांच्या घरी नाही, दोन्ही या वर्षीचे आणि मागच्या वर्षीचे असे दोनशे सत्तेचाळीस कुटुंब होते.
केले
आम्ही अडीचशे किट तयार केले होते आणि या दोनशे सत्तेचाळीस कुटुंबांना आम्ही ही तयार केलेली किट येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये, कारण आता पाऊस चांगला झाला, रब्बी हंगाम चांगला येणार आहे, म्हणून त्यांच्या शेतात रब्बी पेरणीसाठी रब्बी ज्वारीचं बियाणाचं एक थैली आणि एक रेडीमेड फराळाची किट, म्हणजे गेल्याबरोबर त्यांना दिवाळी साजरी करता यावी यासाठी एक फराळाची किट, अशा तीन किट आम्ही त्यांना त्या दिवशी दिल्या. हे जे आम्ही तयार केलेली किट होती ह्याचं जवळजवळ पंचेचाळीस किलो वजन होतं, त्यामुळे त्यांना उचलून घेऊन जाणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही गाडी सुद्धा त्यांना घरापर्यंत ते किट पोहोचवण्यासाठी आम्ही दिलं आणि अतिशय उत्साहानं या कुटुंबातील लोकांनी आमच्यासोबत दिवाळी साजरी केली. आमच्यासोबत दिवाळी साजरी करण्याची संधी त्यांनी आम्हाला दिली म्हणून मी त्यांचे आभार मानले.
तर हे होते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर. यांनी जे आहे तर शेतकऱ्यांच्या घरासमोर जाऊन दिवाळी साजरी केली, त्यांच्या सोबत दिवाळी साजरी केली आणि त्यांचे धन्यवाद सुद्धा मानलेले. एकीकडे जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि त्या जगाचा पोशिंदा हा आयुष्यभर आपलं आयुष्य शेतीमध्ये राबून इतरांना त्याचं अन्नधान्य पुरवतो, परंतु यावेळेस त्याच शेतकऱ्याकडे कुठं दिवाळी साजरी करण्यासाठी काही नसताना सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवून त्या शेतकऱ्यांची दिवाळी सुद्धा कुठं आनंदाची केलेली, गोड केलेली आहे. त्यांच्या जीवनामध्ये कुठेतरी थोडा फार का होईना प्रकाश देण्याचं काम जिल्हाधिकारी यांनी केलेलं आहे. मी रवींद्र सुरळकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.